नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनेलमध्ये मी पुष्पा झरेकर आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आता आपण आलेलो आहोत बाळूमामांचं दर्शन घेण्यासाठी.
बुद्धिमान देवाची भक्त सावा
आता इथे आपण बाळूमामांचं दर्शन घेतलेले आहे. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही, त्यामुळे कॅमेरा घेऊन गेलेले. तर बाळूमामांचं दर्शन घेऊन आपण इकडे जातो.
कोणा देवी भंडारा कोणा घातला कोणा जिरंदा मारा कल्याण जनाची मोक्ष व्हाचे मामा सद्गुरु करावा.
गुरु महाराज की जय जय कर ब्रह्म सद्गुरु.
जय जय गुरु परब्रह्म सद्गुरू.
सद्गुरुजी नाम मोक्षमुळे कल्पांते नावडे दरिद्रिय भागे स्वामी चित्त जळावे तुझ्या नामी अनन्य शरण तुझला दर्शन देई कृपाळू सद्गुरु स्तोत्र जोगर म्हणून.
बाळूमामांच्या नावाने चांग भलं. श्री गुरुदेव दत्त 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 श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त दूर करा. श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. बाळूमामाच्या नावाने चांग भलं. आपल्याला इथे भंडारा पण मिळतो, बाळूमामांचा भंडारा. बाळूमामांच्या नावाने चांग भलं. बाळूमामांचा मंदिराचा कलश.
उद्या लय गर्दी असते.
एक आहे.
उद्या उद्या परवा 2 दिवस गर्दी. कळसाचं दर्शन घ्या. तुझं घेतो, तुझे घेतो.
थांबा. बाळूमामांच्या नावाने चांग भलं. बाळूमामांच्या दर्शनासाठी आलो आणि इतकं सुंदर आणि प्रसन्न वाटतंय. सकाळचं वातावरण आणि त्याच्यात बाळूमामांचा आशीर्वाद, खूप छान वाटतंय. आणि माझी फार इच्छा होती बाळूमामांच्या दर्शनाला येण्याची, कारण की आपण राहतो कामोठ्याला, तिथेच बाळूमामांचं मंदिर आहे. वाटलं नव्हतं कधी का मी इथे येऊन आदमापूरला येऊन बाळूमामांच्या दरबारात इथे त्यांचा आशीर्वाद घेईल. खूप छान आणि प्रसन्न वाटतं. चला चला, आता आपण नाश्ता करायला जाऊया. चला, आता इथे आपल्याला नाश्ता मिळणार आहे म्हणून आपण आलेलो आहे. बघूया नाश्ता. बाळूमामांचा प्रसाद घेतलेला आहे सोनलने आणि इथे आपल्याला नाश्ता मिळतोय. खूप छान असा प्रसाद आहे हा. खिचडी भातासारखा आहे असं, एकदम टेस्टी आणि मस्त प्रसाद आहे.
अरे इथं आहे मी. अरे पाणी पाणी पाणी.
सेवा थोडीशी बाळूमामाच्या दारात झाडूची. फार मोठं पुण्य लागतं जे इथं येऊन पोचतंय. हिच्याकडे ठेवली, सोनलकडे दिली. चला, हे बघा बाळूमामांचं मंदिर. बाळूमामांच्या नावाने चांग भलं, चांग भलं, चांग भलं.
हे काय इथे?
मस्त दर्शन झालं ना? खूप छान दर्शन झालं.
घ्या पटकन.
हा, घेतलं बघा, घेतलं घेतलं त्यांचा फोटो. हा, मस्त मस्त, खूप छान. चला, आता आपलं बाळूमामांचं दर्शन झालेलं आहे. आता आपण निघालोय बाहेर. ज्योती दीपक पाठीमागे आहेत, येत आहेत आता. चला चला तर मैत्रिणींनो, आता आपण मस्त दर्शन घेतलेलं आहे.
अरे इकडे आमच्या दोघांचा हा, इथं उभी राहा ना.
चला, आता आपलं बाळूमामांचं दर्शन झालेलं आहे आणि सगळे आनंदात खुशीत बाळूमामांचं दर्शन घेऊन निघाले आहेत. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. बाळूमामांच्या नावाने चांग भलं.